नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे माई म्हणत असतात, ह्या नेत्राला आता कुठे शोधायचं? कुकी म्हणत असतो, ही नेत्रा आहे ना, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी काहीही करू शकते. त्यावर माई म्हणत असतात, अरे कुकी काय बोलतोयस तू? तेवढ्यातच तिथे शशांक येतो आणि शशांक म्हणत असतो, कुकी बरोबर बोलतोय, ही नेत्रा दुसऱ्याला आपल्या तालांवरती नाचवायसाठी काहीही करू शकते. माई म्हणत असतात, अरे शशांक काय बोलतोय तू, आता कुठे शोधायचं नेत्राला एवढ्या रात्री? कुकी म्हणत असतो, त्या नेत्राला कळायला नको का, लगेच रागाने घर सोडून गेली. अमेय म्हणत असतो, अरे कुकी ती दुखावली होती म्हणून घर सोडून गेली ना. शशांक म्हणत असतो, काही नाही, दुखावली गेली, तिला सवयच आहे प्रत्येकाला आपल्या तालावरती नाचवायची. अपूर्वा म्हणत असते, अरे खडूस काय बोलतोयस तू, आता सुद्धा तू तिला ब्लेमच करतोय. शशांक म्हणत असतो की ब्लेम वगैरे काही सुद्धा करत नाही आणि ती जे काही वागली होती ती चुकीचंच वागली होती, पण मला हे कळत नाही आपण एवढा तिचा विचार का करतोय, ती असेल कोणत्या तरी मैत्रिणीकडे. माई म्हणत असतात, शशांक तू जे काही बोलत आहेस ते मला अजिबात पटत नाही. सुहा काकू म्हणत असतात, हे बघ शशांक, ती जे काही वागलं आहे ती आपण सोडून द्यायचं, पण ती एक आज तरुण मुलगी आहे, आपल्याला तिला असं रात्रीचं बाहेर ठेवता कामा नये, आपल्याला तिला शोधायलाच हवं. माई म्हणत असतात, आपण नेत्राला एवढ्या रात्री कुठे शोधायचं आणि तिच्या आईला काय उत्तर द्यायचं? शशांक म्हणत असतो, तुम्ही एवढी कशाला काळजी करताय, ती असेल ना कोणत्या तरी मैत्रिणीकडे, नका काळजी करू, येईल परत घरी. आता इथे अपूर्वा म्हणत असते, पण खडूस ती कोणत्या प्रॉब्लेममध्ये असेल तर? असं म्हणून आता अपूर्वा इथे रडू लागते आणि शशांक हा अपूर्वाची समजूत काढत असतो. शशांक अपूर्वाला म्हणत असतो, मी तुझ्यासाठी आणि बाळासाठी नेत्राला शोधायला निघालेलो आहे आणि मी तिला शोधूनच घरी आणील, तू काळजी करू नकोस. शशांक हा नेत्राला शोधायला निघालेला असतो. अमेय म्हणत असतो, मी पण येतो. त्यावर शशांक म्हणत असतो, तू काळजी करू नकोस, मी एकटाच जातो, मला माहीत आहे तिला घरी कसं आणायचं ते. इकडे अपूर्वाही रडत असते. सुमी अपूर्वाला म्हणत असते, अपूर्वा रडू नकोस, येईल ती घरी. अपू म्हणत असते, मला माहीत आहे नेत्राताई ही चुकीची वागली आहे, पण खडूसने कशाला तिचा एवढा इन्सल्ट करायचा, म्हणून ती रागवून घर सोडून गेली. आणि आत्तूने किती विश्वासाने तिला आपल्या घरामध्ये ठेवलं होतं, तिला मी आता काय उत्तर देऊ? तेवढ्यातच आता सारिका वर्तक आलेले असतात आणि ती अपू अशी आवाज देते. अपू आता आत्तूचा आवाज ऐकून खूपच घाबरलेली असते. आता सारिका म्हणत असते, नेत्रा कुठे आहे, मला नेत्राला भेटायचं आहे, नेत्रा कुठे आहे? आता सगळेजण इथे खूप घाबरलेले असतात आणि एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. माई म्हणत असतात, सारिकाताई तुम्ही एवढ्या रात्रीच्या इथे?
त्यावर सारिका म्हणत असते, सॉरी हा माई, पण मी एवढ्या रात्रीची आली, ते सुद्धा तुम्हाला न कळवता. पण मला नेत्राचा फोन आला होता आणि नेत्रा अशी म्हणत होती, आई मला तुझी खूप आठवण येते, मला तुझ्या कुशीमध्ये येऊन रडायचं आहे. तेवढ्यात सुवा काकू म्हणत असतात, नेत्राने तुम्हाला फोन केला होता? सारिका म्हणत असते, हो मला फोन केला होता तिने, पण अपू नेत्रा कुठे आहे, बोलव ना तिला. मला चहा कॉफी काही सुद्धा नको, मी पाच मिनिट तिला भेटणार आणि मी लगेच निघणार आहे. अपू आता सारिकाला म्हणत असते, पण आतू तुला नेत्राताईने कधी फोन केला होता? त्यावर सारिका म्हणत असते, झाला असेल अर्धा तास. सगळेजण आता एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. सारिका वर्तक म्हणत असतात की अपू काय झालं आहे, तुम्ही का असे एकमेकांच्या तोंडाकडे सगळे बघताय? मानसी ठीक आहे ना आणि सगळं काही व्यवस्थित आहे ना, मग नेत्रा कुठे आहे? अपू म्हणत असते, आत्तू आम्हाला तुझ्यापासून काही सुद्धा लपवून ठेवायचं नाही, हे बघ नेत्राताई हे घर सोडून गेलेली आहे. सारिका वर्तक इकडे खूपच घाबरलेले असतात आणि त्या म्हणत असतात, पण हे कसं काय झालं? त्यावर माई म्हणत असतात, हे आम्हाला पण माहीत नाही. सुहा काकू म्हणत असतात, अपूर्वाला सुद्धा हे काहीच माहीत नाही, पाळण्यामध्ये चिठ्ठी होती त्याच्याच आधारे आम्हाला समजलेलं आहे. सारिका वर्तक इकडे आता रडायला लागते आणि ती म्हणत असते की माझ्या मुलीने मला फोन केलेला होता आणि ती खूपच दुःखी होती, तिला माझ्या कुशीमध्ये शिरून रडायचं होतं. माझ्या आता नेत्रा कुठे गेली असेल आणि माझ्या लेकीला मी आता कुठे कुठे शोधू? सारिका वर्तक आता इथे खूप रडत असते. त्यावर अपू म्हणत असते, आत्तू तू रडू नकोस, शशांक गेला आहे तिला शोधायला. खडूसने मला प्रॉमिस केलेला आहे की तो नेत्राताईला शोधूनच घरी आणेल, असं म्हणून आता अपू ही सारिकाला मिठी मारते आणि रडायला लागते. तर इकडे आता घरातले सगळेच खूप टेन्शनमध्ये असतात आणि इकडे नेत्राने आईस्क्रीम घेतलेलं असतं आणि ती खात खात रोडवरून चाललेली असते. तेवढ्यातच शशांक पळून येतो आणि शशांकला बघून आता नेत्रा हातातला आईस्क्रीम हे खाली टाकून देते. नेत्रा आता तिथून जाणार तेवढ्यातच शशांक नेत्राला आवाज देत असतो आणि म्हणत असतो, अगं मी तुला आवाज देतोय आणि तू कुठे निघालेली आहेस आणि हे काय तुझ्या तोंडाला आईस्क्रीम लागलं आहे वाटतं. आता नेत्रा ही तोंड पुसते आणि त्याच्याकडे बघतच असते. शशांक म्हणत असतो, काय झालं, झाली का तुझी सगळी नाटकं करून, चल आता आपण घरी जाऊयात. नेत्रा म्हणत असते, का सर तुम्हाला अजून काही माझा इन्सर्ट करायचा आहे का? त्यावर आता शशांक म्हणत असतो, मी तुझा काही सुद्धा इन्सर्ट केलेला नाही आणि तुला जर असं वाटत असेल की मी चुकीचा वागलो आहे तर ते फक्त तुझ्यामुळेच झालेलं आहे. त्यावर शशांक म्हणत असतो की मला नेत्रा तोंड उघडायला आता लावू नकोस, तू काय काय चुका केल्या आहेस ना त्या मी तुला वेळोवेळी दाखवल्या सुद्धा आहेत. नेत्रा आता म्हणत असते, मग कशाला मला न्यायला आलात, तुम्हाला माझी काळजी वाटते म्हणूनच तुम्ही मला न्यायला आलात ना.
त्यावर आता शशांक म्हणत असतो, मी तुझी काळजी वाटते म्हणून इथे आलेलो नाही, मी अपूर्वाला प्रॉमिस केलेला आहे तुला घरी घेऊन येईल म्हणून. नेत्रा म्हणत असते, अच्छा म्हणजे तुम्हाला माझी काळजी नाहीये, मी बाळाची आई आहे म्हणून तुम्ही मला इथे न्यायला आला आहात. शशांक म्हणत असतो, आम्ही तुला सांगितलं नव्हतं तू बाळाची काळजी घे म्हणून, मग आता काय इश्यू करतेस? नेत्रा म्हणत असते, मी काही इश्यू करत नाही, मी काय बाळाची काळजी घेणारच आहे आणि तुम्ही जर माझा इन्सल्ट कराल तर ते मी अजिबात आता सहन करणार नाही. मी तुमच्याबरोबर आले नाही तर तुम्ही काय कराल? त्यावर शशांक म्हणत असतो, हो नको येऊस तू माझ्याबरोबर, मी काही घरात सांगायचं आहे ते माझी मी सांगेल, मी बाळासाठी दुसरी आया शोधतो आणि तसंही अपूर्वा आता बाळाची व्यवस्थित काळजी घेते, तुझ्या आता आम्हाला अजिबात गरज नाहीये. आणि नेत्राही शशांककडे बघतच असते, मला आता तुझी अजिबात दया येत नाही, तू अपूर्वाला मुद्दामहून त्रास देते, आमच्या रूमवर सारखी येतेस, मोबाईल पडायचं नाटक करतेस, चादर हवी आहे म्हणून येतेस. मी आणि अपूर्वा दोघे नाटकाला जाणार होतो, ते तिकीट तू चोरलंस, तू त्याचा बोळा करून फेकून दिलास आणि तुला काय वाटलं माझ्या लक्षात येत नाहीत का त्या गोष्टी? तू बाळाची काळजी घ्यायला आली आहेस ना, मग फक्त आणि फक्त बाळाचीच काळजी घ्यायची, तू आमच्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर करायचा नाहीयेस. तुला घरामध्ये यायचं नसेल तर नको येऊस. आता नेत्रा इथे विचार करत असते, मी तर आत्ता घरामध्ये गेले नाही तर शशांकला कायमचंच गमावेल. आणि नेत्रा शशांकला म्हणत असते, सर मी येते घरी. तरीही शशांक आता तिथून निघून जातो. नेत्रा आवाज देत शशांकला तिथेच उभी असते. इकडे माई म्हणत असतात, सारिका ताई तुम्ही काळजी करू नका, नेत्रा लवकरच घरी येईल. सारिका वर्तक म्हणत असतात, अपूर्वा तू नेत्राला असं का बोललीस, तिला वाईट वाटेल असं तू काहीच बोलायची गरज नव्हती, तिने सगळं मनाला लावून घेतलेलं आहे आणि ती आता घर सोडून गेलेली आहे, आता मी तिला कसं शोधणार आहे? सुहा काकू आता अपूर्वाकडे बघत असतात आणि सुहा काकूंना कळालेलं असतं की तिने शशांकचं एकदा सुद्धा नाव घेतलेलं नाहीये. सुहा काकू आता म्हणत असतात, हे बघा सारिका ताई, यामध्ये अपूर्वाची काही सुद्धा चूक नाहीये, प्लीज तुम्ही काही तिला बोलू नका. आता सारिका वर्तक म्हणत असतात, लहानपणापासून अपूर्वाला खूप प्रेम मिळालेलं आहे पण नेत्राला तिचं प्रेम मिळालं नाही आणि त्यामध्ये कुठे ना कुठे चूक माझी सुद्धा आहे. सारिका वर्तक म्हणत असतात की अपूर्वा तू असं करायला नको पाहिजे होतंस. कुकी म्हणत असतो, तुम्ही जरा अपूर्वाचं ऐकून तरी घ्या. सुमी म्हणत असते, या गोष्टींमध्ये अपूर्वाची काही सुद्धा चुकी नाही, शशांक दादा तिच्यावर रागवला त्यामुळे ती निघून गेलेली आहे. अपूर्वा म्हणत असते, जाऊ दे ना सुमी, नको काही अत्तीला बोलू, आणि अत्ती अशीही माझ्यावरती रागवलेली आहे ना, ती आत्तू आहे माझी, ती रागवू शकते माझ्यावरती. आता सारिका वर्तकीकडे म्हणत असतात, अप्पूला मी लहानपणापासून प्रेम दिलं पण माझ्या नेत्राला मला प्रेम देता आलं नाही, ती लहानपासून माझ्या प्रेमाला मुकलेली आहे. तेवढ्यातच तिथे शशांक आणि नेत्रा आलेले असतात आणि माईंचं लक्ष हे नेत्राकडे जातं आणि माई म्हणत असतात, नेत्रा आलेली आहे. सारिका वर्तक म्हणत असतात, बाळा कुठे होतीस तू? त्यावर नेत्रा म्हणत असते, आई सॉरी, माझ्यामुळे तुला एवढ्या रात्रीचा त्रास झाला.
इथे माई म्हणत असतात, नेत्रा असं न सांगता कुठे जातात का ग? त्यावर अपूर्वा म्हणत असते, जाऊ दे ना माई, आता आले ना नेत्रा घरी, प्लीज कोणीच काही बोलू नका, तिला जाऊ दे तिच्या रूममध्ये आणि आराम करू देत. नेत्रा म्हणत असते, माई खरंच सॉरी, मी बाळाचा आणि अमेयचा तरी विचार करायला पाहिजे होता. मानसी वहिनींनी माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकली आणि मी स्वतःच दुःख कवटाळत बसले. अपू म्हणू लागते, हे बघ नेत्राताई, खडूस करून चुकी झाली, पण त्याची क्षमा मी तुझी मागते आणि यापुढे असं काही होणार नाही हे मी तुला प्रॉमिस करते. नेत्रा आता अपूला काहीच म्हणत नाही आणि म्हणत असते, बाळ झोपला आहे का, मी बाळाकडे जाते, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. इकडे सारिका वर्तक आता नेत्राकडे पाहत असतात. कुकी म्हणत असतो, काय मग ताई, नेत्राला तर तुमची एवढी आठवण येत होती आणि ती मग तुम्हाला भेटली सुद्धा नाही, तिला तुमच्या कुशीत शिरून रडायचं होतं आणि ती तुमच्या बरोबर बोलली सुद्धा नाही. माई म्हणत असतात, अरे बाळासाठी निघून गेली आहे ती परत. कुकी म्हणत असतो, नाही विचारतोय मी. त्यावर माई म्हणत असतात, कुकी जरा शांत राहा. अपू म्हणत असते की आतू तू नेत्राताईची काळजी करू नकोस, मी तिची काळजी घेईल आणि ह्यापुढे असं होणार नाही हे मी तुला आता प्रॉमिस करते. सारिका वर्तक म्हणत असतात, सॉरी अपूर्वा, मी नेत्राच्या प्रेमामध्ये एवढी वाहत गेले की मी तुला काहीही बोलले, मी थोडंसं भान ठेवायला पाहिजे होतं. अपूर्वा म्हणू लागते की तू काहीच बोलू नको, तू माझी लाडकी आत्या आहेस ना, मग तू मला ओरडू शकते. त्यावर सारिका वर्तक म्हणत असतात, अपू खरंच मला माफ कर, मी पण आता निघते कारण अवेळी तुम्हाला सगळ्यांना त्रास दिला. त्यावर सगळे म्हणत असतात, काहीच हरकत नाहीये. कुकी म्हणत असतो, चला मी आता तुम्हाला तुमच्या गाडीपर्यंत सोडतो आणि सगळेजण आता तिथून निघून जातात. अपूर्वा आणि शशांक दोघे तिथे उभे असतात आणि अपूर्वा शशांककडे बोलायला येणार तेवढ्यातच शशांक हा रागाने तिथून निघून जातो. अपूर्वाला सुद्धा त्या गोष्टींचं वाईट वाटत असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांकने नेत्राचा हात पकडलेला असतो आणि म्हणत असतो, हो बोलेल मी, सगळ्यांसमोर बोलेल. नेत्रा म्हणते, अप्पू? त्यावर शशांक म्हणत असतो, हो अप्पू समोरच बोलेल, हो मी तिच्या समोरच बोलणार आहे, I love you, मी कोणालाच घाबरणार नाहीये, मी अप्पूलाच काय सगळ्या जगासमोर बोलणार आहे, I love you, मी कोणाला सुद्धा घाबरणार नाहीये. इकडे आता अपूर्वाने हे बोलणं अर्धवट ऐकलेलं असतं. अपूर्वाला असं वाटत असतं की शशांक हा नेत्राताईलाच I love you म्हणतोय. नेत्राला आता इथे माहीत असतं अपूर्वा हे सगळं ऐकत आहे. आता हे सगळं ऐकून अपूर्वाला खूपच वाईट वाटलेलं असतं. तिला आता खूपच रडू येत असतं आणि तिला आता असा प्रश्न पडलेला असतो, खडूसचं माझ्यावर नाही तर नेत्राताईवर प्रेम आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.